आरेच्या जंगलात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात बालकाचा मृत्यू किंवा चंद्रपुरात वाघाने एका व्यक्तीवर हल्ला केला अशा बातम्या वाचनात आल्या तर त्यात काही वावगं वाटत नाही, कारण हे प्राणी मुळातच हिंस्र असतात. पण या सगळ्यांपेक्षा वेगळी आणि विश्वास बसायला कठीण अशी एक बातमी आली. कुत्र्याच्या हल्ल्यात चार वर्षाच्या बालकाचा मृत्यू. ही बातमी बघून क्षणभरच विश्वास बसला नाही. कुत्र्याच्या हल्ल्यात मृत्यू म्हणजे आपण इंस्टाग्रामवर लहान बाळांसोबत खेळताना ज्या प्राण्यांचे व्हिडिओ बघतो, ज्या प्राण्यांसोबतचे फोटो आपण सोशल मीडियावर पोस्ट करतो आणि ज्या प्राण्याला आपण सगळ्यात प्रामाणिक प्राणी म्हणून ओळखतो त्या प्राण्याच्या हल्ल्यात बालकाचा मृत्यू झालाय, असे बरेच प्रश्न या बातमीमुळं मनात आले. नेमका हा प्रकार काय घडला ते बघूया. नमस्कार, डी एस डी वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. साधारण चार वर्षापूर्वी गंगाधर हा हैदराबादमध्ये आपल्या बायकोंसह राहायला आला. इथे आल्यावर काहीतरी काम करायचं म्हणून काम शोधायला सुरुवात केली. त्याला अंबरपेट भागातल्या कार सर्व्हिस सेंटरमध्ये सिक्युरिटी गार्डची नोकरी मिळाली. एकोणीस फेब्रुवारी म्हणजे रविवारी गंगाधर त्याच्या चार वर्षीय मुलाला प्रदीपला घेऊन नोकरीच्या ठिकाणी गेला होता. तिथे पोहोचल्यावर प्रदीपला त्याच्या वॉचमन केबिनमध्ये थांबवून गंगाधर काहीतरी कामासाठी बाहेर निघून गेला. त्यानंतर लहान प्रदीप हा काही वेळ केबिनमध्ये थांबला आणि त्यानंतर तो बाहेर निघाला. फिरत फिरत तो पार्किंग एरियामध्ये आला, जिथं जे काही झालं ते सगळं सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झालं. ते C C T V footage सध्या व्हायरल होते. या व्हिडिओमध्ये चार वर्षाचा चिमुरडा चालत येताना दिसतोय. तो चालत येत असताना त्याच्या पाठून तीन कुत्रे धावत आले. दोन कुत्रे त्याच्या मागच्या बाजूला थांबले. समोर आलेल्या एका कुत्र्याला बघून घाबरलेलं लेकरू कुत्र्यांना च्या शेजारून आपला मार्ग वेगळा करून पळायला लागलं आणि त्याच्या पाठी उभ्या असलेल्या दोनपैकी एका कुत्र्यानं धावत येऊन त्याला पाठच्या बाजूनं डोक्यात दणका दिला. चार वर्षाचा चिमुरडा जमिनीवर पडला. तो खाली पडल्यावर त्याच्यावर तीनपैकी दोन कुत्र्यांनी हल्ला चढवला, त्याला चावायला सुरुवात केली. यातून पण त्या कुत्र्यांना बाजूला सारत प्रदीप पुन्हा उलट्या दिशेने पळायचा प्रयत्न करत होता, पण परत पुन्हा एकदा त्या तीनपैकी एका कुत्र्यानं पाठून जाऊन प्रदीपच्या कपड्याला धरून मागे खेचत त्याला पुन्हा जमिनीवर पाडलं. आता मात्र या तिन्ही कुत्र्यांनी प्रदीपवर हल्ला चढवला. एका कुत्र्यानं आपल्याला जबड्यात प्रदीपचं डोकं पकडलं तर दुसऱ्या हा तर तिसऱ्यानं पाय धरला. ते तिघेही तीन दिशांना या प्रदीपला खेचत होते. यानंतर प्रदीपला खेचत काही अंतरापर्यंत घेऊन गेले. दरम्यान हे सगळं सुरू असताना तिथं आणखी तीन लहान कुत्रेही आली. ही कुत्र्यांची पिल्ली होती. या पिल्लांनी आल्यावर प्रदीपच्या शरीराचा चावा घ्यायला सुरुवात केल्याचं या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय. या हल्ल्यात प्रदीपचा मृत्यू झाला. पण मग प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे कुत्र्यासारखा प्राणी माणसावर किंवा माणसाच्या बाळावर हल्ला कसा करू शकतो आणि तेही थेट जीवघेणा इतका घातक हल्ला.
याबद्दल काहीच असं म्हणणं आहे की चार वर्षीय प्रदीपच्या हातात काहीतरी खाण्याची वस्तू होती. ती खाण्याची वस्तू मिळावी म्हणून या मोकाट कुत्र्यांनी प्रदीपवर हल्ला केला असावा, पण व्हिडिओमध्ये प्रदीपच्या हातात काही असल्याचं दिसत नाहीये. याबद्दल तज्ज्ञ मंडळींनी दिलेल्या माहितीनुसार कुत्रे हे मुळातच हिंस्र प्राणी असतात. आपल्या सहवासात राहून ते शिस्त शिकतात आणि आपल्या लळ्याने ते प्रेमळ बनतात. रस्त्यावरच्या कुत्र्यांना कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग नसतं की शिस्त नसते. शिवाय त्यांना वेळेवर खायलाही मिळत नाही. त्यामुळे माणसांचं बाळ हे त्यांच्यासाठी जिव्हाळ्याचा विषय नसून त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पिल्लांसाठी फक्त आणि फक्त अन्न असतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.